अंबाजोगाई बीड जिल्ह्यातील एक प्राचीन आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध नगर. येथेच आहे संत परंपरेचे तेजस्वी दीपस्तंभ म्हणजेच मुकुंदराज स्वामींचे समाधीस्थळ आणि मंदिर. त्याचप्रमाणे मुकुंदराज स्वामी हे मराठीतील पहिले तत्वज्ञ संत मानले जातात. त्यांनी अद्वैत वेदांताचे गूढ विचार सामान्य जनतेसाठी सोप्या भाषेत सांगितले. त्यांच्या विवेकसिंधू या ग्रंथामुळे मराठी भाषेला पहिला तात्विक ग्रंथ लाभला आणि हा ग्रंथ आजही संत साहित्य आणि तत्वज्ञानात मोलाचा मानला जातो. मुकुंदराज स्वामींनी आपले आयुष्य अंबाजोगाई परिसरात व्यतीत केले. येथे त्यांनी साधना केली व उपदेश दिला आणि समाजाला ज्ञानाचा मार्ग दाखविला. येथील परिसर अगदी शांत, प्रसन्न आणि निसर्गरम्य आहे. येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला आध्यात्मिक शांतीचा अनुभव मिळतो. मुकुंदराज स्वामींच्या शिकवणीतून भक्ती, ज्ञान आणि जीवनातील सत्याचा शोध घेण्याची प्रेरणा मिळते. आजही हे बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यामध्ये असलेल्या भक्त संशोधक आणि संत साहित्य अभ्यासकांचे प्रमुख केंद्र बनले आहे. दरवर्षी येथे मुकुंदराज जयंती मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. भजन, कीर्तन, ग्रंथ वाचन आणि भक्ती सोहळ्यांमुळे हा परिसर पवित्रेने न्हावून निघतो. हे मंदिर केवळ धार्मिक ठिकाण नाही, तर मराठी संत परंपरेचा, साहित्याचा आणि संस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे. अंबाजोगाईतील मुकुंदराज स्वामी हे खरे तर संत परंपरेच्या उज्ज्वल वारशाचे जिवंत प्रतीक आहे. मुकुंदराज हे संत ज्ञानेश्वरांपूर्वीचे संत होते, त्यामुळे त्यांना मराठीतील ज्ञानेश्वरांपूर्वीचे संत कवी असेही म्हटले जाते. संत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ आदींवर मुकुंदराजांच्या तत्वज्ञानाचा अप्रत्यक्ष प्रभाव असल्याचे संशोधक सांगतात. मुकुंदराज हे मराठीतील पहिले ज्ञातकवी मानले जातात. त्यांनी कठीण वेदांत आणि तत्वज्ञान सोप्या मराठी भाषेत लिहून सामान्य लोकांना समजावून दिले. त्यामुळे मराठी साहित्यातील तत्वज्ञानपर ग्रंथलेखनाची परंपरा त्यांनीच सुरू केली. तर ही होती मुकुंदराज स्वामींबद्दलची थोडक्यातली माहिती. मराठी संत साहित्यात त्यांनी दिलेली दिशा आजही मार्गदर्शक आहे. जर तुम्ही अंबाजोगाईला आलात तर त्यांच्या समाधीस्थळाला नक्की भेट द्या आणि त्या पवित्र स्थळाचा आध्यात्मिक अनुभव घ्या. धन्यवाद.